हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आपली सुरुवात कुठून होणार हो? किचनमधूनच की. कारण दिवसाची सुरुवात किचनमधून होते, त्याशिवाय आपला काही दिवस चांगलाच जात नाही असं मला वाटतं. ह्यांना टिफिन द्यायचा होता म्हणून मी बिचारी सकाळी लवकर उठून मग टिफिन बनवायला घेतलं. परवा घातले होते हे कडधान्य भिजत, म्हणजे छोले घातले होते भिजत, पण त्याची भाजी करायचा योग आज आला, कारण ह्यांना काल डाळ भात दिला होता टिफिनला, म्हणून भाजी काय बनवली नव्हती मसाल्यातली. म्हटलं आज बनवायला घ्यावी, म्हणून मी पहिले छोले कुकरला लावून घेतले. कुकरमध्ये छोले टाकले, थोडंसं पाणी टाकलं आणि मग थोडंसं मीठ आणि हळद टाकली. आता हे सकाळी सकाळी घसा खराब असल्यामुळे ना मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करतात, म्हणजे गरम पाणी आणि त्याच्यामध्ये मीठ टाकतात. मग त्यांना मीठ नेऊन दिलं, मी स्वतः हातानं टाकून दिलं आणि पाण्याची बॉटल भरून घेतली. आणि बघा ना, आपण काम करत असतो म्हणजे सकाळची आपली घाई गडबडीची वेळ असते आणि त्याच्यामध्ये काय नाही काहीतरी होतंच. पाण्याची बॉटल मी भरून घेतली आणि ती सगळी माझ्या हातातून सांडली. आज माझ्या दिवसाची सुरुवात खूप खराब झाली होती आणि मी ह्यांना बघून तर खूपच घाबरले होते, कारण मी ना आधीच ट्रायपॉड सेट करून ठेवला होता आणि अचानक माझा मोबाईल सगळा ट्रायपॉड खाली पडला. चुकून जर माझ्या आयफोनला काय झालं असतं तर ह्यांनी मला काय केलं असतं मी शब्दात पण सांगू शकत नाही, कारण खूप कष्टानं घेतलेली वस्तू असते आपली आणि मग कधी कधी किंमत नसल्यासारखं वाटतं. ते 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 झालंच, त्याच्यावरती पण चिडून परत शांत झालते. तोपर्यंत ही पाण्याची बाटली मी अख्खी सांडवली. तर ते मला बोलले की तुझं काय चाललंय नक्की, लक्ष कशात आहे? मी एवढे घाबरले होते की काय सांगायलाच नको. कणिक भिजवून घेतली आणि मग तोपर्यंत भाजीची तयारी पण करायला घेतली. कुकरची एक शिट्टी करून मग मी गॅस बंद करून दिला होता. छोले छान पिवळसर झालते आणि त्यातला मधला जो काही स्मेल असतो ना, म्हणजे होतंच, मी 2 दिवस भिजत घातल्यामुळे त्याचा थोडासा स्मेल येत होता. त्याच्याने काय होतं, स्मेल पण निघून जातो. त्यातलं पाणी सगळं काढून घेतलं आणि जो आपला मी मसाला घरी बनवला होता ना, कांदा लसूण खोबऱ्याचा, तो मसाला छानसा तेलामध्ये भाजून घेतला आणि मग त्याच्यामध्ये सगळे घरचे मसाले होते तेवढे ॲड केले. हळद, चटणी, मीठ किंवा घरचा कांदा लसूण मसाला, छोले मसाला माझ्याकडे होता पण तो वरती डब्यामध्ये ठेवून दिल्यामुळे मी काय काढलाच नाही गडबडीत. म्हटलं असू देत, ह्याने पण टेस्ट खूप छान येते चिकन मसाल्याने पण. ते टाकलं आणि वरून मग छोले टाकले, परत मिक्स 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 करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी टाकलं.
गार्निशिंगसाठी कोथिंबीर तर पाहिजेच, म्हणून मग मी जास्त भरभरून अशी कोथिंबीर टाकली आणि छोलेच्या भाजीला जास्त कोथिंबीर लागते, त्यांना ना फ्लेवर खूप छान येतो भाजीचा. कोथिंबीर टाकून घेतली आणि एक परत 5 मिनटासाठी कुकरचं झाकण लावून दिलं. तोपर्यंत मला चपात्या पण बनवायच्या होत्या, पण अचानक त्यांच्या ऑफिसमधून त्यांच्या मित्राचा कॉल आला की तू सेकंड शिफ्ट घे म्हणून, ते सुट्टीवर होते म्हणून. मग म्हटलं जाऊ देत, चल निवांत चपात्या करूयात. पण मोठं टेन्शन होतं पाण्याचं, ते पुढं जाऊन सांगतेच. धनुषला आज रंगीत ड्रेस घालून जायचं होतं स्कूलमध्ये, म्हणून त्याला छान असं तयार केलं आणि मग हे त्याला सोडायला गेले स्कूलमध्ये. आणि खूप एक्सायटेड असतो धनुषला स्कूलमध्ये जाण्यासाठी, त्याला खूप आनंद होतो. आणि फक्त सकाळचं कधीतरी लवकर उठू वाटत नाही, एवढाच मोठा प्रॉब्लेम असतो त्याचा बस, बाकी स्कूलचा त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. आमचं आज पण पाणी जाणार होतं, म्हणजे टाक्या क्लीन करायच्या होत्या म्हणून आज म्हणजे काल आणि आज पाणी जाणार होतं, पण आज पण पाणी काही गेलंच नाही. आणि मी भरभर कामावरून घेतली, म्हणजे कपडे धुतली, भांडी घासली, जे काय सगळं रिकामं करून घेतलं होतं, भाजी वगैरे काढून ठेवली होती साईडला, मग कुकर वगैरे सगळं म्हटलं घासून घ्यावं. आणि फक्त जी काही चपातीची भांडी पडतील ती पडतील, मग ती आपण नंतर म्हटलं तरी घासू शकतो. पाणी भरून ठेवलं होतं. मग आमचं पाणी तर दिवसभर काय गेलंच नाही. मग मी पहिलं पोळपाट धुवायला टाकलं, कारण काही जणांचा त्याच्या बाबतीत भरपूर गैरसमज आहे, म्हणून म्हटलं ते धुवायला टाकावं त्यांच्यासमोरच, म्हणजे त्यांना पण समजेल म्हणून. आणि हे माझ्याशी गप्पा मारायला आले, कारण ह्यांचा स्वभाव असा आहे की म्हणजे जेव्हा आम्ही दोघं घरामध्ये असतो ना, तेव्हा ते एकटे TV किंवा मोबाईल बघत बसत नाहीत. ते नेहमी माझ्या सोबत येऊन किचनमध्ये मला छानशी मदत पण करतात आणि मदत करण्यापेक्षा जास्त ते गप्पाच मारतात. मग मला गप्पा मारायला पण खूप आवडतं, म्हणजे बोलत बोलत कामं आपली ना खूप पटकन आवरतात आणि मला बोलत बोलत कामं करायला आवडतात. पण आपल्या माणसांना आपण कसा पण वेळ देऊ शकतो. म्हणजे जर आता बघा, ते काम करत होते तरी काम करता करता उठून येऊन माझ्याशी गप्पा मारत होते आणि मी पण गप्पा मारायसाठी स्पेशली अशी बसलेली नव्हते, पण त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी माझी कामं पण करून घेत होते. म्हटलं वेळ पण वाचेल आणि परतचा वेळ पण आपल्याला निवांत भेटेल म्हणून. आज बरंच कामं ठरवली होती पण काही झाली नाहीत. आणि असं होतं ना, पाणी नसल्यानंतरच <coughs> आपल्याला समजतं की हे करायचं आहे ते करायचं आहे. माझा खोकला अजून पण बरा झाला नाही, थोडासा इग्नोर करा बरं का. सोसायटीमधली लाईट गेली होती आणि जी ह्याच्यावरती लाईट असते ना सोलरवरती, ती लाईट चालू होती, त्याच्याने खूप छान वाटत होतं. मग मस्त अंधारातच असा चहा घेतला, गरमागरम चहा. धनुषला पण झोपेतून उठवलं, त्याला चहा आणि दूध प्यायला दिला आणि तो लाईट गेल्यामुळे खूप घाबरत होता, मला चिकटून बसला होता. त्यातून पण वेळात वेळ काढून कसा तरी व्हिडिओ बनवला, कारण मला हे दृश्य बघायला ना खूप जास्त आवडतं, म्हणजे शब्द नाहीत सांगायला. धनुष सावरून घेतलं, त्याचा होमवर्क करायला लावला आणि मग त्याला म्हटलं की आता आपण दादाच्या घरी खेळायला जाऊयात. म्हणजे दादाच्या घरी असं स्पेशली नाही, पण शेजारीच तिथं मोकळी जागा आहे, तिथं जातो आम्ही. मग सगळी मुलं तिथं खेळायला येतात, मग धनुष पण खूप हॅपीली त्यांच्याबरोबर खेळतो. प्रत्येक आईलाच ना मुलाचं हसणं पाहिजे असतं, तसंच मला पण ना धनुष हॅप्पी असला ना की मला खूप आनंद होतो. मग मला कोणतीही गोष्ट असं वाटत नाही की आपल्याकडं असं नाही आहे तसं नाही आहे, तो खुश तर मी खुश असं माझं असतं.
आणि मग त्याने जो काय पसारा मांडला होता, म्हणजे आम्ही बाहेर गेलो आणि तो काय घरात यायला तयारच नव्हता. मग ते दादा दिदी होते, त्यांना म्हटलं की तुम्ही आमच्या घरी खेळायला चला. ते दोघंजण आमच्या घरी आले. धनुष त्यांच्याबरोबर एवढा खेळला, म्हणजे इतका इन्व्हॉल्व होतो ना, त्याला असं वाटत नाही की ही माझी वस्तू आहे, मग दुसऱ्या कोणासोबत मी शेअर करणार नाही. त्याचा स्वभाव असा नाही आहे. तो काय आहे ना, काय घरात खेळणं ते सगळं त्यांच्यापुढे टाकून देतो आणि तुम्ही पण खेळा आणि मी पण खेळतो आणि तो त्यांच्याबरोबर खूप हॅपीली खेळतो. मग त्यांनी काढलेला पसारा म्हटलं आता भरून घेऊयात, कारण झोपायची वेळ झाली होती आणि बाकीचं सगळं पण आवरलेलं होतं. म्हणजे हे आल्याच्यानंतरनं जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे घासून घेतली, किचन सगळं क्लीन करून घेतलं आणि मग बेडरूममध्ये आले. मग त्याच्यानंतरनं मग ही क्लिनिंग करायला घेतली, कारण हे सगळं भरून ठेवल्याशिवाय बेडवरती झोपताच आलं नसतं, कारण सगळी मुलांनी खेळणी खाली टाकली होती. त्यात धनुषचा मोठा वाटा असतो खेळणी खाली काढायला आणि तो आता मात्र मोबाईल बघत बसला होता, कारण दिवसभर मी माझा मोबाईल त्याच्या एक मिनटंसुद्धा हातात देत नाही आणि आज बराच वेळ तो झोपलाच होता, त्यामुळे TV पण काही बघितली नव्हती. मुलांसोबत खेळला होता, छान होमवर्क झाला होता, म्हणून मग म्हटलं थोडा वेळ तू मोबाईल बघ म्हणून. आणि धनुषला अशा छोट्या छोट्या गाड्या प्रचंड आवडतात. असल्या छोट्या छोट्या गाड्यांनीच आमचं बरंचसं घर भरले, कारण भरपूर गाड्या आहेत त्याच्याकडे अशा. आज मी ना संध्याकाळच्या टायमिंगला असं मस्त वारं सुटलं होतं आणि घरात पण काही काम नव्हतं, कारण फक्त भातच बनवायचा होता मला, म्हणून मग मी गॅलरी रिकामी करून घेतली, जी मला पुसायची होती, पण पुसायला काय आत्ता मला वेळ नाही भेटला, म्हणून फक्त वरची वरची क्लिनिंग करून ठेवली. आता म्हटलं परवा दिवशीच पुसेल डायरेक्ट, कारण आम्हाला उद्या थोडंसं बाहेर जायचं आहे. जो की अचानक प्लॅन ठरला आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, त्याच्यासाठी उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तरी पण लाईक करा. आणि दुसरा पण जुगाड केला होता, हे होम थिएटर आणला ना त्यावेळेस असले बॉक्स होते त्याच्यामध्ये, मग ते बॉक्स मी ना ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज करून घेतले आणि त्याच्यामध्ये जे काय मला म्हणजे जे सामान अस्ताव्यस्त होतं ते सगळं व्यवस्थित भरून घेतलं. असं भरलेलं असलं की खूप छान वाटतं. आता उद्या आम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणजे देवदर्शनासाठी जायचं आहे. सो मग हेअर वॉश करायचा होता. मग संध्याकाळी मस्त अशी चंपी करून घेतली केसांची, जी की मला अजिबात आवडत नाही. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.